जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा वाघवे येथे दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी वाघवे येथे रमाई नगरमध्ये पार पडला श्रावस्ती बुद्ध विहार सेवा संघाच्या वतीने चौथा वार्षिक विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लाल बहादूर शास्त्री विद्यालयाचे मुख्याध्यापक मान्य प्रधान पाटील सर उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रावस्ती सेवा संघाच्या सुनीता वाघवेकर यांनी केला, तर प्रास्ताविक विजय कांबळे यांनी केला. मनोगत श्री योगी प्रभुनाथ महाराज माध्यमिक विद्यालयाच्या अध्यापिका सुजाता गायकवाड मॅडम, मुल्ला मॅडम, रणरागिणी वाचनालयाच्या अध्यक्षा अश्विनी पाटील यांनी केलं. तसेच गुणवंत विद्यार्थी सत्कार आयु किशोर भीमराव कांबळे मुंबईकर, आयु अभिजित दयानंद देसाई, आयु युवराज नाना शिवाजी वाघवेकर, आयु हिंदुराव गणपती कांबळे, आयु अरुण सीताराम कांबळे, आयु निवास रावण कांबळे. गुणवंत विद्यार्थी पालक श्रावस्ती सेवा संघाचे सर्व पदाधिकारी मेजर अशोक कांबळे, ग्रामपंचायत सदस्य उषा कांबळे, भारत कांबळे, संगीता कांबळे, अक्षय कांबळे, सुजित कांबळे, राकेश कांबळे, राजू कर्णिक, पशु मित्र निवास सर, सीमा कांबळे, कोमल कांबळे, रुक्मिणी कांबळे, अर्चना कांबळे, महिला बचत गटाच्या कामकाज पाहणाऱ्या सुमित्रा सातपुते व गावातील सर्व विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थ्यांचा वह्या व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, पन्हाळा वाघवे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.